नमस्कार मंडळी, आज सकाळ सकाळी चाललंय सायकल. बघू आता काय विषय. सकाळ सकाळी तर चालले, मधल्या रस्त्याने आले. असं तर म्हणतात इकडे बिबटे आहे. आणि अजून मला काही दिसलं नाही. बिबटे आहे. बघू आता दिसलं तर दिसलं. फुल फाट तर आहे, पण काय करायचं, आले आता. कुठे काय बिबटे दिसेना बाबा, भीती तर वाटते ना. जाऊ द्या, आले आता. हो दिस का मी चहा नाही पितो. तर आता बाबा बलजबरी डायरेक्ट चहा पाजणार. आता डायरेक्ट व्हिडिओ बाबाचा माझा व्हिडिओ. आता निघलो आता आपण पुढच्या प्रवासात. बघू आता पुढचा प्रवास कसा. पुढचा प्रवास म्हणजे दुनियादारीचा चहा भेट देऊन. आपण चाललो आता मस्तपैकी, बघू आता. ओ हो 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 हो. तर आता सध्या चांगल्या रस्त्यावर आहे, चांगला रस्ता बघा. तर बघू आता आपण चाललोय दुनियादारी चहाच्या दुकानावर. I want to see this like this Sunshine School. पण पण नाही, ओके ओके, उघडले. काय नाही दादा. Good morning. Saturday संडेलाच टाइम, त्याच्यामुळे काय ते येणार नाही.
म्हणलं का जाऊ दे.
दूध जाऊन येतो म्हणजे. मला काय इथनं सरळ मधनं तर यायला.
हा, ते पण आहे सगळीकडे साईडला.
हा, शेती आहे. तर दादाने आले आले आपल्यासाठी कप दिला भरून. म्हटलं, KARTIK पहिले चहा पी. मग मस्त पैकी चहा घेतला. चहा घेतल्याच्या नंतर चहाची टेस्ट एक दुसरा डायरेक्ट घेतला. तो गाइस, अभी हम जाएंगे अपने घर. आता वाजलेत किती बघू आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आत्तासाठी बाय बाय.